जा प्रिये जा, नको करूस माझ्यावर प्रेम. तुला माझ्या पवित्र प्रेमाची काहीच कदर नाही ग. नाही कळत माझे हे सखोल प्रेम, तर सोडून दे नाटक सारे. तुझ्यावर कसलीच कुठली सक्ती प्रेमात मी कधी केली नाही प्रिये, सक्ती कधी केलीच नाही. शपथा वचनं मीच दिल्या घेतल्या, आता तुला त्या काही आठवणीत राहिल्याही नाही. तुला ना कसलेच काही आता पडले नाही, कारण माझ्या प्रेमात तू कधी काही पाहिलेच नाहीस प्रिये, तू कधी काही पाहिलेच नाही. अंतिम वचन देतोय तुला, सावरीन मी पुन्हा ताठ मानेने, उठून जगेन मी, दुःखात पडून राहणार नाही, दुःखात लोळत राहणार नाही. माझ्या आयुष्यात परत येशील तू, ही खोटी स्वप्ने कधी पाहणारही नाही, ही खोटी स्वप्ने कधी पाहणार नाही. हरलो प्रेमात जरी दुःखी मनास काही उमगणार नाही, रडलो मनात तरी दुःख ते जनास कधी दाखवणार नाही. तुझ्याबद्दलचा आदर आणि प्रेम हा जन्म मुळीच कमी कधी होणार नाही. तुला हे माझे मोठे मन आयुष्यात कधीच कळणार नाही, आयुष्यात कधीच कळणार नाही ग.